आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. अंकली पुलावरून नदीत उडी घेतलेल्या अनिता हजारे यांचा मृतदेह सापडला. अंकली पुलावरून पतीसमोरच अनिता हजारे या महिलेने शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास कृष्णा नदीत उडी मारल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर अंतर्गत वजीर रेस्क्यू फोर्स आणि S R F force Sangli यांचे पथक तात्काळ दाखल होऊन शोधमोहीम सुरू करण्यात आली होती. तसेच शोधमोहीम काल अंकली पुलापासून सुरू होऊन अर्जुनवाड पूल व म्हैसाळ धरणापर्यंत नदीचा संपूर्ण परिसर तपासून काढला होता. यानंतर पाण्याचा स्तर वाढला असल्याने शोधकार्यात अडथळे निर्माण होत असल्याने शोधमोहीम तात्पुरती थांबवण्यात आली होती. परत आज सोमवारी रोजी सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू करण्यात आली होती. यावेळी वजीर रेस्क्यू फोर्स व एस आर फोर्स सांगली यांच्या पथकाला तपासात अखेर यश आलं. अंकली गावापासून चारशे मीटर अंतरावर अनिता हजारे यांचा मृतदेह अथक प्रयत्नानंतर तिसऱ्या दिवशी सापडला असल्याची माहिती वजीर रेस्क्यू फोर्स पथकाचे प्रमुख रौफ पटेल यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.